मोटार वाहन कायदा 1988चे अनुसार आपण अपघात नुकसान भरपाई अर्ज जो करतो त्याच्या संदर्भात जे पुस्तक आहे आपलं, त्या पुस्तकामधील आज आपण स्टेप नंबर 1, ज्याच्यामध्ये नुकसान भरपाई अर्जाचे नमुने दिलेले आहेत, त्याची माहिती आपण थोडक्यात घेणार आहे. हा जो पहिला अर्ज आहे तो आहे डेथ क्लेमच्या संदर्भात सेक्शन 166 प्रमाणे. सुरुवातीला कोर्टाचं नाव लिहायचं, त्यानंतर केसचा नंबर लिहायचा, त्यानंतर अर्जदाराची इथं सुरुवातीला माहिती लिहायची. जे मयत झालेत त्यांचे जे वारस आहेत, सर्व वारस ते इथं घ्यायचं आहे. त्यानंतर विरुद्ध जे आहेत ते सामनेवाले. आता सामनेवाले कोण असतं तर वाहन चालक, वाहन मालक आणि इन्शुरन्स कंपनी. याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनी, वाहनाची इन्शुरन्स कंपनी हे इथं नमूद करायचं आहे. ज्या वाहनाकडून ॲक्सिडेंट झालेला आहे त्या वाहनाची इन्शुरन्स पॉलिसीच्या संदर्भात इथं माहिती द्यायची. त्यानंतरची जी माहिती आहे यामध्ये आपण सुरुवातीला अर्जदार जे आहेत त्या मयत व्यक्तीचे जे वारस आहेत त्यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती लिहायची आहे. त्यानंतर नुकसान भरपाईचा जो अर्ज मागणी केलेला आहे ती रक्कमवरती लिहायची आहे. त्यानंतर पॅरा नंबर 1मध्ये जो मयत झाला आहे व्यक्ती त्याचं नाव आणि पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर मयत व्यक्तीचे ॲक्सिडेंटच्या वेळचे जे वय आहे ते लिहायचं आहे 2 नंबरमध्ये. 3 नंबरमध्ये त्याचा व्यवसाय लिहायचा आहे, तो कोणाकडे कामाला होता हे 4 नंबरमध्ये लिहायचं आहे. आणि दर महिन्याला किंवा वार्षिक त्याचं जे उत्पन्न आहे ते 5 नंबरमध्ये लिहायचं आहे. आता 6 नंबरमध्ये जी माहिती आपणाला घ्यायची आहे ती माहिती आपणाला पोलीस स्टेशनमधील पोलीस पेपर्स जे आहेत त्या पोलीस पेपरमधले FIR, PM notes याच्या अनुषंगानं इथं माहिती आपणाला मिळते, ती इथं लिहायची आहे 6 नंबरमध्ये. त्यानंतर मयत व्यक्ती प्रवास, मयत व्यक्तीचा जो प्रवास आहे तो कुठून कुठे निघाला होता, काय त्याचा प्रवास होता त्याच्या संदर्भात इथं थोडक्यात लिहायचं आहे. त्यानंतर 8 नंबरमध्ये तुम्ही लिहित असताना त्या मयत व्यक्तीला काय जखमा झाल्या आणि कशामुळे त्याची डेथ झाली आणि त्याच्यावरती कोणत्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले आणि औषधोपचाराचा काय खर्च आला ते याच्यामध्ये लिहायचं आहे. 9 नंबरमध्ये लिहायचं आहे आपल्याला की ते जे वाहन आहे त्या वाहनाचा जो प्रकार आहे, कार आहे, मोटरसायकल आहे, ट्रक आहे आणि त्याचा नंबर जे काय असेल ते याच्यामध्ये लिहायचं आहे. पॅरा नंबर 10मध्ये आपणाला अपघातास जी जबाबदार वाहन आहे त्याची इन्शुरन्स पॉलिसी लिहायची. इन्शुरन्स पॉलिसी कोणत्या कंपनीची आहे आणि त्याचा कालावधी किती आहे.
11मध्ये आपणाला अर्जदाराशी जे मयत आहेत त्यांचं जे नातं आहे त्याच्या संदर्भात लिहायचं आहे. आणि 12 नंबरमध्ये आपण एकूण नुकसान भरपाईची जी मागणी केलेली आहे ती रिकाम्या जागेमध्ये लिहायची आहे. जर आपण संपूर्ण मागणीवरती स्टॅम्प देणार असू तर मागणी आपली मर्यादित करायची नाही. जर आपण संपूर्ण रकमेवरती कोर्ट फी स्टॅम्प देणार नसू तर आपण मिनिमम 1 लाखावरती मर्यादित करून आपली मागणी त्याच्यावरती 375 रुपयाचा स्टॅम्प द्यायचा आहे. त्यानंतर या अपघाताच्या संदर्भात जी एक्स्ट्रा माहिती असेल ती पॅरा नंबर 13मध्ये देतो आपण. अर्जदार कोठे राहतात, त्यानंतर मयत काय करत होता त्याच्याबद्दल एक्सप्लेनेशन इथं द्यायचं आहे. त्यांना पगार किती मिळत होता, कोणत्या कंपनीत कामाला होते, कसे होते, काय होते, त्यांचं उत्पन्नाच्या संदर्भात इथं माहिती द्यायची. त्यानंतर पॅरा नंबर 14मध्ये आपण अपघाताच्या संदर्भात माहिती देत आहोत, ज्याच्यामध्ये कुठे अपघात झाला, काय झाला, कसा झाला, त्यानंतर काय झालं, मयताला कसं लागलं, त्याच्यानंतर काय उपचार केले, कोणत्या हॉस्पिटलमध्ये उपचार झाले, त्याचा आलेला खर्च हे या पॅराग्राफमध्ये नमूद करायचं. त्यानंतर ॲक्च्युअल आपलं जे नुकसान झालेलं आहे त्याचा जो तपशील आहे तो 15 नंबर पॅरामध्ये द्यायचा आहे आपणाला. त्याच्यामध्ये अर्जदार यांचे भविष्यातील नुकसान याच्यासाठी सुरुवातीला जे दिलेलं आहे रिकामी जागा त्याच्यामध्ये आपणाला त्याचं मंथली इन्कम लिहायचं आहे. त्याच्यानंतर गुणिले 12 महिने गुणिले त्याचा गुणक, गुणक हा वयानुसार ठरतो. त्याच्यासाठी आपण युक्तिवादामध्ये जे काही सायटेशन दिले ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं गाईडलाईन दिल्यात असे सायटेशन दिलेलं आहे त्याच्यानुसार. आणि 163 अ जुना जो कायदा आहे त्याच्यामधला 163 ए याच्यामध्ये ते नमूद केलेलं आहे गुणक कोणता वापरायचा वयानुसार. ती माहिती मिळाल्यानंतर जे काय मयत व्यक्ती आहे त्यांचं वयानुसार त्यांचं भविष्यात किती रक्कम वाढली असती, पगार किती वाढला असता किंवा इन्कम किती वाढला असता याच्या संदर्भात पॅरा नंबर 2मध्ये आपण एक्सप्लेन करत असतो. इथंसुद्धा पगारानुसार आणि वयानुसार किंवा त्यांचा जो जॉब आहे त्यानुसार आपणाला इथं एक्सप्लेन करायचं आहे की त्यांचा पगार किती वाढला असता, 10%, 20%, 30%, 50% अशा स्वरूपाचा आपण त्याच्यामध्ये नमूद करायचा आहे. जर काही उपचाराच्या दरम्यान औषधोपचाराचा खर्च आला असेल तर तो पॅरा नंबर 3मध्ये द्यायचा आहे. त्यानंतर जर उपचाराच्या दरम्यान एक व्यक्ती तिथं त्यांच्या मग त्यांची माहिती घेण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी मग त्या मयत व्यक्तीला त्याचं काय हवं काय नको आहे औषधोपचाराच्या संदर्भात जर तिथं एक व्यक्ती राहिला असेल तर त्याच्या संदर्भातला खर्चसुद्धा इथं तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर अर्जदार जे आहेत ते मयत व्यक्तीचे नातलग असल्यामुळे आणि वारस असल्यामुळे त्यांचं जे काही प्रेमाला वंचित राहिले त्याच्या संदर्भात इथं मागणी करायची आहे. असं संपूर्ण एकत्र जे काही नुकसान झालं असेल ते पॅरा नंबर 6मध्ये एकूण आर्थिक नुकसान या टायटलच्या समोर लिहायचं आहे. त्यानंतर 16 नंबर पॅरामध्ये या अपघाताच्या संदर्भात नुकसान भरपाई देण्यास कोण कोण जबाबदार आहेत, मग त्याच्यामध्ये सामनेवाला 1 जो गाडी चालवत होता, त्यानंतर सामनेवाला 2 जो गाडी मालक आहे आणि सामनेवाला 3 जी इन्शुरन्स कंपनी यांची वैयक्तिक आणि संयुक्तिक जबाबदारी आहे अशा स्वरूपाची मागणी 16 नंबरमध्ये करायची. त्यानंतर पॅरा नंबर 17मध्ये आपण जर कोर्ट फी स्टॅम्प देण्यासाठी जर अक्षम असू किंवा त्याच्यामध्ये आपण देऊ शकत नाही असं जर आपणाला वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये आपली जी मागणी आहे ती मर्यादित करत असतो, त्या संदर्भात एक्सप्लेन करायचं आहे. त्यानंतर आपण या मेहरबान कोर्टाचं जे ज्युरिडिक्शन आहे त्याच्या संदर्भात 18 नंबर पॅरामध्ये आपण एक्सप्लेन करायचं आहे. त्यानंतर कालमर्यादा, या अपघाताच्या संदर्भात 2019मध्ये जी दुरुस्ती आलेली आहे त्यानुसार अपघात झालेल्या तारखेपासून 6 महिन्याच्या आतमध्ये ही केस दाखल करावी लागते, अर्ज करावा लागतो. जर उशीर झाला तर त्याच्यासाठी आपण विलंब माफीचा अर्ज या अर्जासोबत जोडायचा आहे. त्यानंतर 20 नंबरच्या पॅरामध्ये आपण एक्सप्लेन करत असतो की या मेहरबान कोर्टाच्या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही कोर्टामध्ये याच अपघाताच्या संदर्भात नुकसान भरपाईचा अर्ज मागणी केलेला नाही, या संदर्भात इथं आपण अंडरटेकिंग देत असतो. त्यानंतर जे काही वारस आहेत आत्ता नमूद अर्जदार जे आहेत ते फक्त वारस आहेत म्हणून आपण तशा स्वरूपाचं अंडरटेकिंग 21 पॅरा नंबरमध्ये दिलं आहे. त्यानंतर 22 नंबरमध्ये पॅरा अर्जदार यांची विनंती आपण केलेली आहे. जर समजा पक्ष आपण संपूर्ण रक्कमेची जर स्टॅम्प ड्युटी दिली असेल तर इथं रक्कम मागणी ती पूर्ण स्टॅम्प जो दिलेला आहे त्या पूर्ण रकमेची मागणी करायची आहे. जर समजा आपण मर्यादित केलेली असेल तर आपण इथं 1 लाख रुपयाची मागणी करायची. त्यानंतर याच्यामध्ये व्याजाची आकारणी, त्यानंतर इतर ज्या काही आवश्यक ज्या बाबी असतात त्या संदर्भात आपण इथं विनंती केलेली आहे. याच्यानंतर जे आहे त्याच्यामध्ये अर्जदार जे आहेत त्या सर्व अर्जदारांच्या इथं सह्या घ्यायच्या आहेत. अर्जदार नंबर 1, अर्जदार नंबर 2 जिथं लिहिलं आहे त्या तिथं आपणाला त्यांच्या सह्या घ्यायच्या. त्यानंतर 2, 1 किंवा 2 या दोघांपैकी एकाचंच प्रतिज्ञालेख इथं लिहायचं आहे. त्याच्यासाठी ते त्यांचं नाव लिहायचं आहे तिथं आणि त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे स्वतः करता व अर्जदार नंबर जे काय शिल्लक असतील त्यांचे नंबर्स इथं टाकायचे आहेत. आणि ज्याचं नाव लिहिलेलं आहे इथं श्रीच्या पुढे तिथं त्यांची सही फक्त अर्जदार नंबर 1मध्ये घ्यायची आहे. त्यानंतर अर्जदारतर्फे ॲडव्होकेट जे असतील त्यांची इथं सही घ्यायची आहे आणि सही घेतल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर पण इथं टाकायचा. हे झाल्यानंतर हा झाला अर्ज. आता या अर्जामध्ये आपण सुरुवातीला ज्या ठिकाणी अर्जदारांचे नावं लिहिलेले आहेत हा पहिलं पेज, तर इथं तुम्हाला डाव्या बाजूला तिथं त्यांचे फोटो लावायचे आहेत, त्या फोटोंवरती त्यांच्या सह्या घ्यायच्यात आणि आयडेंटिफिकेशन म्हणून जे वकील आहेत त्यांची खाली सही घ्यायची आहे त्या फोटोंच्या खाली. असं झाल्यानंतर हा झाला दावा तयार पूर्ण. दावा पूर्ण झाल्यानंतर या अर्जाचं एक ॲफिडेविट करायचं असतं. आता ॲफिडेविटमध्ये काय चेंजेस होतात, तर सुरुवातीला संपूर्ण जो मजकूर आहे सामनेवालापर्यंतचा तो ॲज it is राहतो. त्यानंतर जिथं सुरुवातीला आपण माहिती लिहिलेली असते तिथं फक्त ॲफिडेविट असं लिहायचं आहे आणि जो मजकूर आहे रिकामी जागा ज्यांचा आपण सुरुवातीला प्रतिज्ञालेख केलेला आहे त्यांचं इथं नाव लिहायचं आहे आणि त्यांचंच ॲफिडेविट इथं करायचं आहे. हे ॲफिडेविट केल्यानंतर बाकीची संपूर्ण माहिती ॲज it is राहील. आणि त्याच्यानंतर एकदम खाली ज्या ठिकाणी आपण अर्जदार 1 2ची सही घेतली होती त्याच्याऐवजी ज्यांचं ॲफिडेविट करतोय त्यांची फक्त एकाची सही ॲफिडेविटी म्हणून घ्यायची आणि प्रतिज्ञालेखमध्ये सुद्धा तसंच स्वतः त्यांची फक्त सही घ्यायची आणि ओळख म्हणून जे वकील आहेत अर्जदारांचे त्यांची इथं ओळख म्हणून त्यांचं नाव लिहून तिथं सही करायची आहे. अशा प्रकारे Step1मधलं जे पहिला अर्ज आहे त्याबद्दलची आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे.